महाराष्ट्र कृषी विभागन मागेल त्याला शेततळे इना योजनाबद्दल आज आपो इन व्हिडिओमा माहिती लेण्यास येता. नेमकी ही योजना काय से, ही योजना कुणी करता से, ते इना योजनामा लाभ लेणे करता काय काय पात्रता लागे, आवश्यक कागदपत्र काला काला लागत आणि इना योजनामा कालो आणि कतरक अनुदान जुळण्यास येतो हो, तेरे जी माहिती से त्याची माहिती आज आपू इन व्हिडिओमा बांधण्यास येता. तुमो जर तुमरा खेतोमा शेततळो जर करनो है तर तुमरे करता ये जो व्हिडिओ से अतिशय महत्वान आणि एक लाभदायक ठरणे से तो ते बालता आपू नेमकं शेततळान ही जी योजना से ही योजना काय से ते मागेल त्याला शेततळा इन योजनान उद्दिष्ट काय से. तुमू जर लक्षपूर्वक जर महाराष्ट्र राज्यामाला शेतकऱ्यांचा जर अभ्यास करियो तर तुमू लक्षामा आहे की जास्तीत जास्ती ज्या शेतकरी सेता इनो शेतकऱ्या पर दुई ते पाच एकरन दरम्यान ज्या खेतन सेता त्या खेते सेता आणि ओहला ज्या शेतकरी सेता इनो शेतकरी पर एक ते भांडवलन कमी सेती आणि तेंद्रा ज्या उत्पन्नान स्रोत सेता त्या बी एकदम कमी सेता. आणि ओहलू जर शेतकरी विचार करियो की तेरा खेतों करता बारा महिना पाणी सुविधा जर उपलब्ध करण्याने जर विचार करियो तर तिना एकदी मोठली वेर बांधणो किंवा एकदा सेटरन पाईपलाईन करीन पाणी आपल्या खेतोमा लावणो या ज्या गोष्टी सेता या गोष्टी अशक्य से, काके तिना जो लागणारो खर्च से तो खूप जास्ती से आणि तेरा खेतावर निकलणारे जो पाक से त्याचो पाक कमी से, त्यामुळे मोठली वेर करणं किंवा सेटवरून पाईपलाईन करून लावणं या तेर बाबतीमा शक्यच नाही तर. तिनामुळे कृषी विभाग ओहलो विचार करलो की जर ओला शेतकरी हा तेराच खेतोमा जर शेततळो लेणे करता मग तो शेततळो खवणे करता रही ती का तिना पल्लो जो अस्थिरीकरण कोयतर जो प्लास्टिकन जो कागला थरतला तिना अस्थिरीकरण करीतला त्याचो अस्थिरीकरण लावणे करता जर आपू कृषी विभागामार्फत जर आर्थिक मदत जर करी ते नक्कीच चारही एक शेततळो शेतकरी बनाव शकतो आणि तीन शेततळ्यां माध्यमातून शेतकरी उन्हा उन्हाळान बी पाकली शकतलो. त्यामुळे तेरो जो अल्पभूधारक जो शेतकरी से तीन शेतकरी उत्पन्नान बी वाढ है आणि एकूण उत्पन्नान जर वाढ ते तेरी जी जीवनशैली से ते जीवनाची पातळी से किंवा तेरो कुटुंबांचो आर्थिक स्तर से जो आर्थिक स्तर बी उचवणे करता ती ना मदत होणी से. तेर करता कृषी विभागा माध्यमातून मागेल त्याला शेततळा इन योजना अंतर्गत शेततळं करण्याकरता आर्थिक मदत करतो.
मागेल त्याला शेततळे इना योजना लाभ लेण्याकरता नेमकी काय काय पात्रता लागे ते तीनमा आखाहरून पेल जो अर्जदार से तो अर्जदार एकतर शेतकरी रोहिणू जुवे, तेरी स्वतः जमीन तीना पर रोहिणू जुवे, ची जी जमीन से ती ची जमीन तीन शेतकऱ्या नावापर रोहिणू जुवे. इनान पेल काल्ला सरकारी योजना मरण जो शेततळो से तीन शेततळ्या लाभनी लेदरू जुवेचो तेरो जो मोबाईल नंबर से जो मोबाईल नंबर आधार कार्ड हाते लिंक रोहिणू जुवे आणि शेतकऱ्या नावापर झिरो पॉईंट साठ हेक्टर जमीन जी से जमीन आवश्यक जुवे तोलू शेतकरी से तुझे शेतकऱ्या लाभ ले सकतो. आणि जी शेतकऱ्या नावापर जी जमीन से ती ची जमीन तांत्रिक दृष्ट्या ची शेततळं बांधण्याकरता एक तांत्रिकदृष्ट्या योग्य जमीन राहणं जुवे. म्हणजेच काय तर कृषी विभागान जो कर्मचारी से तो कर्मचारी आवी बाल हे की नेमकी तुमरी जमीन में जो शेततळू खोवणं से ची शेततळू खोवणे करता चो जागू खरीच पॉसिबल से तो काही नाही. तिना नंतर तिना हा मान्यता जी से तिची मान्यता जुडतली. नेमकं इन योजना लाभ लेण्याकरता काय काय कागदपत्र लागत? काल्ले बी सरकारी योजना लाभ लेण्याकरता कागदपत्रांची भूमिका से अत्यंत महत्वान रहितली. जर कागदपत्र रहे तरच आपू जे लाभ से त्याच्या लाभ लेता आवडत. इना योजनांकरता जी लाभ लेणू से तीन लाभून करता नेमका काय काय कागदपत्र लागत ते इनामा आखारून पेले एक अर्ज रहितरू से विहित नमुना माइले जो अर्ज से अर्ज लेणू से तिना हा आपू पूर्ण भरणू से. शेतकरीन आधार कार्ड लागे, तिना हाते बँक खाते पुस्तक लागे, रोजगार हमी योजना जो आपू शेततळान लाभ लेण्यासे तेर करता जॉब कार्ड लागे, त्यानंतर सातबारू खाते उतारू लागे, जातीन दाखलो हापू हाते जोडणू से तो. शेतकरी जर दारिद्र्य रेषेखालील जर कुटुंब आहे तर दारिद्र्य रेषेखालील कुटुंबान जो दाखलो से जो दाखलो जोडणू से, अन्यथा आपू उत्पन्नान दाखलो हाते जोडणू से. यापूर्वी इन योजना लाभ ना हले दियो ओहलू जो प्रमाणपत्र से ग्रामपंचायतीन जो हाते जोडणू से इने नमुना आठ अ उतारा ओतरा कागदपत्र आपू हाते जोडणू से. तो इना योजना लाभ लेण्याकरता अर्ज केह करनु से तर आखारों पेले ही जी योजना से इन योजना जी प्रोसेस है जी प्रोसेस ऑनलाईनच रहीतरी से ती जर तुम अर्ज जुवे तर तुम ऑफलाईन में जाईन बी महा ई सेवा केंद्राम भी तुम फॉर्म उपलब्ध आहे, किंवा तुम तालुका कृषी अधिकारी कार्यालयम जाईन चारी चौकशी कर सकतला. चाहरीन ज्या कृषी अधिकारी सेता किंवा कृषी सहाय्यक सेता च्या तुम इन योजना सविस्तर माहिती आपवत. आणि जर तिनु पर ऑफलाईन अर्ज है ते ऑफलाईन अर्ज भी तुम चाहरे आपवत. यू जो अर्ज है चो अर्ज आपले सरकार dot Maharashtra government dot in इना वेबसाईट पर जाईन भी आपू अर्ज उपलब्ध जातलो. यहाँ आखा जे आवश्यक कागदपत्र से आखा आवश्यक कागदपत्र तुम अर्ज हाते लगाणू से तो अर्ज पूर्ण बनू से.
आणि चू जमा करणं से आपो. किंवा जर ऑनलाईन अर्ज जर करणं काही आहे ते ऑनलाईन अर्ज करण्याकरता तुम्ही E G S dot Maha online dot G O V dot in इना वेबसाईट पर जाईन जो अर्ज से चो अर्ज ऑनलाईन सबमिट करणं से.
महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना आपू शेततळं करणं कोय तेरो निवड जर करणं कोय ते आपू जो जागा निवड करणं कोय जो कमीत कमी जारे आपण कडक जागो रहे चारे करणं का की आपू जारे लुस्का दौरे चारे आपू शेततळो डॅमेज होणे शक्यता रहितली तिनामा वत्तो पाणी स्टोरेज रहितलो ते चो आपू शिकारे का दममा करता कडक जागामा એને करणं आणि जर तिना जर शेततळच करणं काही तर जो शक्यतो पर उपरला जागा करणं, कारण की जो आपू ऊपर आपू जो पाणी बनणे सेता जो पाणी कमीत कमी कमी म्हणजे मोटर न लागाडता जो पाणी नेडो आवणं जुवे आखा भाजीपाला किंवा खेतंबी किंवा काय बी आपू जो पाणी उपयोगमा आव शकतलो कारण तोली जागा निवड करणं जुवेच्या. आणि एरो जर उत्पन्न जर बाने गया महत्व बाने गया तर तत्र आपू बारमाही पाणी आपू एक दिवस बोरिंग आट जातलो वेर आट जातले तर इनामा आपू जे शेततळो से तो आपू बोरिंग मेकरेतला चो पाणी बारमाही उपयोगमा आवण्य तर तिनामा आपू भाजीपाला रे खेतमा रे किंवा जे आपू आजूबाजू झाडे लगाडतला फळबाग लागवडवाला तर जो उत्पन्नान जो झाड से तो तिना जेनापासून आपू उत्पन्न जुवणे से तोला झाडो आपू चो पाणी वापर कर शकतला. आमू खूप जागे मागचे शेततळा मंजूर होईला होता तर विजिट फिरतला आमू ते आज उदाहरण बांधण्या गए तर काकडदामा मागचे शेततळो होईलो तो आणि पंचवीस बाय पंचवीस शेत तेरो माप होतो आणि बांधण्या गए तर दुई ग पसी पसी आता दुई दुई गरण जागुश्यो ते तत्र उत्पन्न के का होय काय तुम्ही बी बंगला जाती कारण की चार जर बांधण्या गया तर सहा महिन्याने सहा महिन्यान मासा रहितला चार सहा महिन्यात करतृश्यो तर तेरो जो खर्च तिनामा आठ हजार जातलो बांधणे गए तर आठ हजार आहे आणि तिनामा वीस हजार मासा नागतलो शिव आणि तिनामा दीड लाखान आसपास तेरो उत्पन्न शहरी आवतलो. जर बाने गया तर आपणा माणे आखा मंजरीम जात्रेतला आप्पास मंजरीमा जाण्यापेक्षा आप्पा जर रहलो शेततळा करिय आणि शेततळं करिय नंतर आपू जोडधंदो म्हणून आपू खेतमा तोलो शेततळं करणं जुवे का की बारथे जाण्यापेक्षा आपू जी एक प्रो प्रॉपर्टी तयार होई जातली शेततळं मंजूर होई गेल्यानंतर आपू परमनंट कायम आपू वस्तू तयार होई जातलो. तीन वस्तू मारो आपू मासा मासा यो आपू मेन जोड दोंदू से शेती हाते आणि शेती हातेच परत चो शेततळांचो पाणी रोहिण्याचे आपू बाकी खेतोमा कर सकतला बारथे जाण्यापेक्षा बारथे मोजरी जाण्यापेक्षा अतरा शेततळा जर आपण दीड लाख जर पाकवतलो पैसे आणि तर आपण चाळीस पन्नास हजार करता आपण बारथे खेत मोजरीमा जात इथला तर तोलन करता आप्पाच रोहिणू जुवे आप्पाच ओलो शेततळा प्रस्ताव करणं जुवे. ये मंजूर होणे प्रक्रिया से ते ये ऑनलाईन बी से आणि ऑफलाईन बी से. ते हे पंचायत समिती जर बांधणे गए तर जे तुमरा ग्रामपंचायत जे ठराव करतले आणि जे तुम मान्यता आपतले ग्रामसभा शिवच प्रस्ताव आमपा ऑफलाईन आवतलो तिनामा तो आमरे जी प्रक्रिया रहीतली मंजुरी करणे बी डी ओ साहेबान जागे आमरो कृषी अधिकारी से तेर जागे जी प्रक्रिया से ते हे आमु यार पूर्ण करे मग फायनल मंजुरी आमु चार आपतला. कृषी जर बांधणे गए तर ऑनलाईन बी से तो पंचवीस बाय पंचवीस शेततळां जे माप से तो तेरो जो रक्कम से अनुदान से जो पाच लाख पर्यंत से तो आणि वीस बाय वीस जर शेततळं करियो ते साडेतीन लाख पर्यंत आपो रही है आणि पंचवीस बाय वीस रहे सव्वा चार लाख रुपयापर्यंत अंदाजे रहे आणि पंधरा बाय पंधरा रहे अडीच लाख पर्यंत रहे है. ओलो अनुदान से अंदाजे रक्कम से तुम जोला वो माप है तुम्ही मोठो खड्या तोलो अनुदान मोठं जुड है तिना का कागोलम बी एस्टिमेट रहे तिनामा काके आपू शेततळं से तो यो कागोल आथरेन तिनामा पाणी करणं से तो म्हणजे शेततळं अस्ति अस्त्रीकरण शेततळं कहतो तिना आपू ते ओल मापानुसार अनुदान सेता ते शेतकरी आखा जोडधंदो म्हणून शेततळं करणं जुवे.